नमस्ते मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जेव्हा अंतराळवीर अवकाशात असं संशोधन करण्यासाठी जातात त्यावेळेस ते अवकाशात गेल्यानंतर तिथे कुठे राहतात, काय खातात, काय पितात आणि कसं संशोधन करतात याबाबतची सगळी माहिती आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तो व्हिडिओ नक्की पहा. परंतु या व्हिडिओच्या अनुषंगाने लोकांना काही प्रश्न पडले. त्यातला पहिला प्रश्न असा होता की जेव्हा या अंतराळवीरांना अवकाशात पाठवलं जातं तेव्हा सरकारला या अंतराळवीरांवर करोडो रुपये खर्च करावे लागतात. मग सरकारने हा खर्च न करता हे पैसे देशाच्या विकासासाठी लावले पाहिजे, झाडं लावले पाहिजे, लोकांना रोजगार निर्माण केला पाहिजे या पैशात. तर मित्रांनो, असा प्रश्न पडणाऱ्या लोकांसाठी उत्तर असं आहे की जेव्हा अवकाशातलं संशोधन केलं जातं तेव्हा आपल्याला पृथ्वीच्या बाहेर काय आहे हे समजतं. तुम्हाला माहिती असेल की ही आकाशगंगा खूप विशाल आहे, आकाशगंगेचा अंतच नाहीये. मग या संपूर्ण आकाशगंगेत आपली पृथ्वी एवढी छोटी आहे. जर आपण आपल्या पृथ्वीचा विचार केला या अवकाशात तर आपली पृथ्वी एक टिंबासारखी आहे, एक डॉट एवढी आहे. मग या पृथ्वीच्या बाहेर नेमकं काय घडतंय, काय गोष्टी आहेत हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर मग असं अवकाशातलं संशोधन आपल्याला करावं लागेल. तुम्ही विचार करा, जर असे अवकाशातले संशोधनच झाले नसते तर आज आपण पृथ्वीलाच अख्खं विश्व मानून बसलो असतो. या संशोधनामुळेच आपल्याला कळालं की पृथ्वी गोल आहे, पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि आपण हे संशोधन केलं त्यामुळेच आपल्याला कळालं की आपलं या आपल्या पृथ्वीचं अस्तित्व आकाशगंगेत एवढं छोटं आहे, एका डॉट एवढी पृथ्वी आहे, एक टिंबा एवढी आपली पृथ्वी आपल्याला दिसते. मग या पृथ्वीच्या बाहेर काय आहे, कोणते ग्रह आहे आणि काय काय अजून आहे. आपण पाहतो की चंद्रावर आपण पाऊल ठेवलंय, मंगळावर जाण्याचे आपण स्वप्न पाहतोय. हे सगळं शक्य होतं या अवकाशातल्या संशोधनामुळे. म्हणून हा खर्च आणि हे संशोधन खूप महत्वाचं असतं. लोकांना पडलेला दुसरा प्रश्न असा होता की जेव्हा सुनीता विल्यम्स अवकाशात गेल्या तेव्हा ते या यानात बसून गेल्या, त्या यानालाच बिघाड झालं असं तुम्ही सांगितलं आणि त्या बिघाडामुळे यांना परत पृथ्वीवर येता आलं नाही. मग त्या यानाला बिघाड झाली होती, मग एवढा 8 दिवसाचा प्रवास 9 महिन्यांपर्यंत गेला. मग 9 महिने सुनीता विल्यम्स अवकाशात कशा राहू शकल्या? जेव्हा या यानात बिघाड झाली सांगता, मग तरी देखील सुनीता विल्यम्स अवकाशात कशा राहिल्या? या प्रश्नाचं उत्तर असं मित्रांनो, जेव्हा सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर जेव्हा अवकाशात गेले या यानात बसून, हे बोईंग कंपनीचं स्टार लायनर नावाचं यान होतं असं समजा, या यानात बसून गेल्या, परंतु या यानात बसून त्या फक्त बसून गेल्या होत्या, म्हणजे त्यांचा फक्त प्रवास या यानात होता, असं बसून त्या या यानातून गेल्या, परंतु त्या यानातून पुढे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरती उतरल्या. म्हणजे जेव्हा ते या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरती उतरले तेव्हा हे बोईंग स्टार लायनर नावाचं जे यान होतं याचं काम संपलं.
हे यानातून त्यांनी फक्त प्रवास केला. प्रवास करून ते जेव्हा इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरती म्हणजेच आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरती उतरल्यानंतर त्यांचा 8 दिवसाचा रिसर्च झाला. त्यांना मागे यायचं होतं, परंतु नंतर कळालं की हे जे बोईंग स्टार लायनर आहे या यानात बिघाड झाली, म्हणून त्यांना या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरतीच थांबून राहावं लागलं. हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन काय आहे, तर हे अंतराळवीरांचं अवकाशातलं घर आहे असं समजा. स्पेस स्टेशन छोटं नाही आहे, हे फुटबॉल मैदाना एवढं मोठं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये याबद्दलची डिटेल आपण पाहिलेली आहे. या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर या अंतराळवीरांची खाण्याची, पिण्याची, व्यायामाची सर्व सोय असते आणि हे अंतराळवीर तिथे जाऊन राहतात. थोडक्यात काय, तर ते ज्या यानाने गेले होते त्या यानात बिघाड झाला होता, ते या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरती थांबले आणि नंतर मग त्यांना जेव्हा पृथ्वीवर परत यायचं होतं त्यावेळेस हे यान तर बिघडलं होतं, हे यान लगेच नीट करणं शक्य नव्हतं. मग त्यामुळे त्यांना 8 दिवसाचा जो प्रवास आहे तो 9 महिन्यांपर्यंत लांबवावा लागला. ही गोष्ट एवढी सोपी नाहीये की दुसरे यान पाठवलं आणि त्याच्यात बसा आणि खाली चला. या लोकांच्या जीवाला धोका होऊ शकतो म्हणून ही रिस्क घेतली गेली नाही. त्यानंतर मग 9 महिन्यानंतर स्पेसएक्स कंपनीचं यान रेडी केलं आणि या यानात बसून हे अंतराळवीर पुन्हा पृथ्वीवर आले. आता तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक आहे, ती व्हिडिओ जाऊन पहा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी अजूनही तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.